आज आहे रविवार, तर आज काय ना चिकन मटन वगैरे काही नाही, आज simpal जेवण आहे. फक्त अंड्यांचं नव्हे, अंड्याचं सांबार आहे. तर मग थोडी अंडी स्वच्छ धुवून घेतली. अंडी कधी पण अशी जेव्हा सांबार वगैरे करतो आपण ना, ज्या उकडण्याची प्रोसिजर असते, बॉईल करायची प्रोसिजर असते, तर स्वच्छ धुवूनच पाण्यामध्ये टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. त्याच्यामुळे अंड्यांना पण चव छान येते आणि पातेल्याला जे डाग पडतात ना अंड्यांचे, तर ते पडत नाहीत अजिबात. तर त्यासाठी मसाला तयार करण्यासाठी मी कांदा, खोबरं, एक वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे आणि 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं, थोडीशी हिरवी मिरची घेतले, कारण आमचा लाल मसाला आहे ना तो जास्त तिखट नाही आहे. तर हे सगळं आता तेलावर मी भाजून घेते. अंडी उकडून ठेवलेली आहे ते दाखवते मी तुम्हाला. गॅस बंद करून टाकलेला आहे. तर आता बाहेर ऊन आहे खूप. आज सकाळी वॉक करायला गेलेले तेव्हा गाजरं खूप छान होती आणि कवळी कवळी गाजरं आहेत, त्यामुळे गोडवा जास्त ह्याच्यामध्ये आहे. जो मधला जो टणक भाग असतो ना तो ह्या गाजरांमध्ये नाही आहे, त्यामुळे चवीला एकदम भारी आहेत, गोड लागतात, त्यामुळे खाताना मजा वाटते त्या गाजरांची. तर आता हे सगळा मसाला मी भाजून घेते. आणि आज रविवार आहे ना, तर आम्ही 4-5 वाजता एखाद्या वेळेस मी आणि माझी बहीण काहीतरी शॉपिंग करायला जाणार आहोत आम्ही. काहीतरी म्हणजे बघूया, काहीतरी घ्यायचं. तिला बड्डेला आईने पैसे दिले तर तिला एक ड्रेस घ्यायचा आहे, म्हणून ती म्हटली चल आपण जाऊया. तर आम्ही जाऊ एखाद्या वेळेस 4 वाजता. थोडंसं शूटिंग करता आलं तर करेन, कारण खूप गर्दी असते मार्केटला गेल्यानंतर. आणि हे सगळं तेलावर मी भाजून घेतलं. पहिलं खोबरं भाजून घेतलं, नंतर आलं, लसूण वगैरे, मिरची वगैरे तेलावर टाकायचं आणि मिरची अंगावर उडते त्याची काळजी घ्यायची. कांदा नंतर टाकायचा आणि कोथिंबीर थोडीशी तेलामध्ये गरम करून घ्यायची, त्यामुळे छान चव येते वाटणाला. आता हे कढई माझी खराब झालेली आहे, मी दाखवते तुम्हाला, किती उशीर दाखवत बसले. थोडाच वेळ दिसायला पाहिजे तर जास्त वेळ दिसून राहते. आता हा सगळा मसाला भाजून घेतलेला आहे. तर मी थोडा जास्त केलेला आहे, कारण का मग मला आयत्या वेळेला भाज्या करायला सोप्या जातात, स्वयंपाक करायला सोपा पडतो, म्हणून मी थोडं जास्तीचं घेतलेलं आहे. मग आता जेवढं पाहिजे तेवढं मी वापरेन आणि बाकीचं मी डब्यामध्ये बारीक केल्यानंतर फ्रीजमध्ये भरून ठेवेन. जेवढं गरज आहे तेवढं तर घेणारच आहे म्हणा. आणि मी पाणी न टाकताच बारीक करणार आहे. आणि होतं जर आवश्यकता वाटली तर घालू शकता तुम्ही पाणी. मी नाही घातलेलं आहे, कारण मला काही गरजच नाही वाटली पाणी घालण्याची आणि पाणी न घालता बारीक झालेला आहे. आणि ज्या पाणी न घालता मसाला तयार केलेला असतो तो जास्त वेळ टिकतो पण, कारण तो तेलावरच भाजलेला असतो, त्यामुळे जास्त वेळ टिकतो. जास्त वेळ म्हणजे जास्त दिवस टिकतो.
तर हा मसाला बारीक करून झालेला, एकदम बारीक नाही केलेला आहे, थोडासाच बघा असा हे दिसतं, त्याचे कणकण दिसत आहेत. तर जेवढा पाहिजे तेवढा मी ह्याच्यात अंड्याच्या सांबारामध्ये घातलेला आहे. आणि तुम्हाला दाखवते ते मग सगळे मसाले घालून अंडी मी चांगली फ्राय करून घेतलेत आणि गरम मसाला घातला लास्टमध्ये. आता त्याच्यामध्ये गरम पाणी ओतेन मी. गरम पाणी तर ओतायला नाहीच भेटलं आहे, कारण मी ते मिक्सरचं मसाला बारीक केलेलं भांड्यामध्ये जे राहतं ना भांड्याला लागून मसाला, तेच पाणी ओतलं आहे मी. आणि चांगली उकळी येऊन द्यायची आणि नंतर बारीक गॅस करायचा आणि छान उकळून द्यायचा मसाला. चांगला असा त्या ह्याच्यामध्ये उतरला पाहिजे रश्श्यामध्ये, म्हणजे मसाले चांगले मुरले पाहिजेत ते आपला रस. मंद गॅसवर चांगलं उकळून द्यायचं आणि नंतर मग गॅस बंद करायचा. आता अंडी तर शिजलेलीच असतात ऑलरेडी, फक्त आपल्याला जेवढा घट्ट पातळ पाहिजे तेवढा रस्सा करायचा. आणि खूप कंटाळा आला होता म्हणून आणि उशीर पण झाला होता स्वयंपाकाला, म्हणून फक्त अंड्याचं सांबार आणि भातच केलेला आहे. तर मग तुम्हाला कसं वाटलं हे माझं जेवण? तुम्ही तर कधी कधी असं करता का की जास्त वेळ उशीर झाला तर फक्त भात आणि काहीतरी रश्श्याचं करता का असं? तर मी तसंच केलेलं आहे. तर माझ्या गार्डनमधलं तुम्हाला दाखवते. मनी प्लॅन हा खूप छान दिसतोय. छान दिसतोय म्हणजे दिसतोय पण छान, पण वाढलाय पण छान. आणि मेन म्हणजे गावाला कधी गेलं तर हा मनी प्लॅन सुकत नाही, कारण कोरफडमध्ये लावला आहे ना, त्यामुळं कोरफडमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे ना, तर कोरफड त्या मनी प्लॅनला पाणी पाणी देतं, त्यामुळे तो मनी प्लॅन सुकतच नाही. आणि मी झाडांना थोडं खत घातलं आहे आज, त्यामुळे ते दाखवते तुम्हाला. आणि ह्या गुलाबी झाडाच्या फांद्यांना मी तोडून इकडे निशिगंधाच्या कुंडीमध्ये थोड्याशा लावल्यात. म्हटलं बघूया जगतायत का, तर खरंच जगल्यात त्या चांगल्या. म्हणजे त्यांच्या फांद्या, त्या फुलांच्या फांद्या जगतायत. असं रोपच पाहिजे असं काही नाही, फांदी पण जगते. आणि आता आम्ही संध्याकाळी आलेलो आहे वेशला ड्रेस ड्रेस घेण्यासाठी. तर एक ड्रेस घेतलेलाच आहे, एक मंगळसूत्र घेतलेलं आहे. आणि सकाळी देवपूजा केलेली ते दाखवते मी तुम्हाला. देव पण मी स्वच्छ केले होते. आणि संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे माझं संध्याकाळी पाणी आल्यावरच भांडी घासणं होतं. चला तर मग बाय, टेक केअर.